प्रिया.
अरे वा, आले वाटतंय. आले तुम्ही? मी केव्हाची वाट बघत होते.
अरे बापरे, पाणी.
हो, थकले असेल ना तुम्ही?
ये.
काहीतरी आणते ना मी खायला वगैरे.
आधी फ्रेश तर होऊ दे ना.
मग कसा राहिला दिवस?
दिवस मस्त गेला. मला एक म्हणायचंय, दिवसभर तू घरी असते, मग तुला जर बोर झालं, तुला काय करू वाटलं तर करत जा.
हम्म. हम्म.
माझं काय म्हणणं आहे, समजा तुला एखादा कोर्स करू वाटला तरी कोर्स कर.
हा ना, विचार मी पण विचार करत होते की काहीतरी करावं.
तू एक हा
घरात बसून बसून मी खूप जास्त बोर होऊन जाते एकटी.
हा, तुला पुढं वाटलं पुढं शिकायचं तरी शिकून घे.
हां, काय करू, काय वाटतं?
सगळ्यात बेटर काय आहे, आपल्याला कुठेतरी 2 रुपये येतील हे बघितलं पाहिजे ना आता.
ओके, तुम्ही असं म्हणताय का? ठीक आहे, बघू ना, विचार करू.
बरं, भाजी काय केली?
तुमच्या आवडीची.
मी आधी फ्रेश होतो.
चालेल चालेल, वा फ्रेश. चहा वगैरे नको?
चहा नको.
डायरेक्ट जेवण?
हो.
चालेल.
अरे बापरे,
अरे काय तुमचं?
काय म्हणजे काय चाललंय?
फ्रेश व्हायला गेले होते ना?
मग फ्रेश झालो.
मग कपडे तर घाला. चला जेवायला वाढते मी.
आपण घरात दोघच.
बरं, बाकी बघू नंतर. आता चला जेवायला. तुमच्या आवडतीची भेंडीची भाजी बनवली मी. चला.
हा.
हे घ्या.
पहिला घास बायकोला असतो प्रेमाचा. प्रेमाची बायको केली मी.
मला वाटलंच होतं
काय
हेच की मला तुम्ही भरवणार. भाजी तर फार तिखट झाली आहे.
मला छान वाटते.
काही पण सांगता तुम्ही, खूप तिखट झाली ती. खोटं बोलताय ना?
तू लागली नाजूक घरची, तुला तिखट लागणारच.
आणि आणि थोडं मीठ पण जास्त झालंय ना, सॉरी.
नाही, शिक्षण हळूहळू, रोजच्या सवयीत आणि कधीतरी करण्यात फरक आहे.
तेच ना, मम्मीकडे जास्त काही केलंच नाही. मला नको, मी दुसरी बनवू का?
नाही, तू तुझ्यासाठी तुला काय केलंय?
मी अजून नाही खाल्लं, सोबत खाऊ म्हटलं होतं.
माझं काय म्हणणं आहे की माणसासमोर एवढी सुंदर बायको असताना माणसाने फोनमध्ये एवढे बोट घालू नये.
बायको अशी लांब असले हो. ये ना, बस ना आता, किती वेळ अजून?
तेच म्हटलं, काय चालू आहे तुमचं?
मी हो, तू म्हणायची एक तर दिवसभर काय होतं, मोबाईल बघायला वेळ मिळत नाही. नेमकं तुझ्यापाशी आल्यावरच असं झोपतानीच मोबाईल बघायला मिळतो.
मग मोबाईलच बघा ना. बघा मोबाईल.
असं कसं?
नाही, बघा ना, बघा.
का बरं? तूच लांब करायला लागलीत, कसं व्हायचं?
तसं नाही म्हणणं, बट ठीक आहे, जाऊ द्या. बरं, काय काय प्लॅनिंग मग पुढची?
तू सांग ना, प्लॅनिंग काय आहे?
मी कशाची म्हणतीये?
कशाची? यात प्लॅन कशा करायचा आहे?
नाही, म्हणजे फिरायला वगैरे जाण्याची म्हणते. कोणती प्लॅनिंग म्हणता तुम्ही?
मी तर वेगळंच समजलं, प्लॅनिंग काय करायला लागते म्हणलं.
<laughs> मग प्लॅनिंग तर करावं लागेल ना, फ्युचर बघावं लागेल ना काहीतरी.
मी तर माझं फ्युचर बघितलंय, तू आहे जवळ.
ऐका ना,
काय?
तुम्हाला काय आवडतं?
मला तू आवडते. मग
मी आवडते, लग्न झालं, सगळं झालं. मला विचारायचंय की
तुला नेमकं काय म्हणायचंय? अहो, कसं असतं, तुमच्या डोक्यात काय चाललंय ते मला माहिती नाही.
काय माझा नवरा. नाही, ऐका ना, मला हे म्हणायचंय की तुम्हाला मुलगा आवडतो की मुलगी?
मला तर जुळे पण चालतील, एक मुलगा एक मुलगी.
म्हणजे माझा जीव घ्यायचा विचार आहे वाटतं.
नाही नाही, असं नाही, असं नाही.
मग
पहिल्यांदा मुलगी.
आधी मुलगी?
हा.
पण मला तर मुलगा पाहिजे.
अरे मला बहीण पण नाही, मला आत्या पण नाही, मला मावशी पण नाही. मग मला वाटतं ना, मग कधी त्यांचा.
आणि पहिली मुलगी झाली आणि परत दुसरी मुलगी झाली तर मग काय करायचं?
काय अडचण आहे? आजकाल कोणत्या असं ना दोन मुली, काय अडचण नाही.
आपल्या घरी?
पण आधी त्यासाठी आपल्याला प्रयत्न तर करावे लागते ना.
नाही नाही, इथं बित्त प्रयत्न नाही करायचे.
मग
मला बाहेर जायचं.
बाहेर कुठं म्हणजे?
मी म्हणणार नाही फॉरेनला घेऊन चला, बट शिमला मनाली तरी चालेल.
मी स्वतः महाराष्ट्राच्या बाहेर कधी गेलेलो नाही.
इथं नाही जमणार हा. ते तुमचं तुम्ही बघून घ्या, बट आपण इथं प्लॅनिंग नाही करणार.
काही असं काही लोक तिथंच गेले होते, तर आमच्या गावाकडे तर काय घरी असलं तरी जमतं, कुठं गेलेलेच नाही ते.
हे बघा ना, लग्न करून मी हौस पूर्ण केली ना, तुम्ही मला फिरायला घेऊन गेले हनीमूनला ना, काहीच नाही ना, घरच्यांचा प्रॉपर आशीर्वाद भेटला. सो आता मला बेबी प्लॅनिंग करायची तर ते तिकडे जाऊनच करायची.
मग आपलं ऐक ऐक ऐक,
इथे काहीच नाही, इथं काहीच नाही, नाटकं नाही लावायचे.
आयला तुला बेडवर आल्यावर बरे भांडणं सुचतात.
ते सेटिंग नाही, ते मी तिकडं तिकडं इथं थोडंसं पलीकडे सारखं सारखं इथं नाही, इथं हे ठेवायचं.
ऐक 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 ऐक, महाबळेश्वर चाल.
महाबळेश्वर नाही, मला शिमला आणि मनालीच पाहिजे. जेव्हा प्लॅनिंग करशाल तेव्हाच बाकीच्या गोष्टी, नाहीतर मग झोपा तिकडे.
एक तर दिवसभर काम करतो, काम केल्यानंतर घरी आल्यानंतर असं जर झीड करायचं असेल तर कसं व्हायचं?
नाही, बिलकुल नाही.
बरं एक पप्पी तरी दे ना. अरे मागून घ्यायचं काय? हक्काची बायको काय केली?
नाही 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 नाही, आधी मी म्हणलं ना शिमला मनाली, नंतर बाकी.
चल.
झोप.
माहित नाही या माणसाला, असं कोणी करतं का?
मग तू तर ये ना जवळ, तू ये चल. काय नाही, मी काहीच नाही करीत. हा मी तुला काहीच नाही करीत, चल.
नाही.
टोक. मग तू असं झोपणारच नाही का?
नक्की, पक्का प्रॉमिस?
लाईट बंद कर पटकन. हा प्रॉमिस.
पक्का प्रॉमिस नेणार तुम्ही?
हा 100%. हा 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 लाईट बंद कर.
त्याच्याशिवाय नाही हा काहीच. टिफिनमध्ये भरलं सगळं? पोळी, सलाड आणि ओके भाजी. अरे हात भरला माझा तर. आणि अजूनही उठलं नाही वाटतं, त्यांना उठवावं लागेल. चहा ठेवू का? नाही, आधी उठवते, आधी प्रेमाने उठवते आणि मग चहा ठेवते, है ना, ते बेटर राहील. अजून उठले नाही. Good morning. किती वेळ? टिफिन तयार केलाय मी,
झोपू दे ना उलसक.
आंघोळ वगैरे देवपूजा सगळं झालंय माझं. उठा लवकर, जायचं नाही का कामाला?
अरे मग पाणी टाकतेत का
अशांत बिझनेस बंद होऊन जायचा आपला. अजून टाकू? ते माझा बेड खराब होईल म्हणून मी टाकणार नाही जास्त. चला उठा, उठा, उठा.
एवढी? थांब थांब एक मिनिट, गडबड कसली एवढी? काय
जायचंय ना तुम्हाला?
जाईन ना,
मग काम पडलंय तिकडे.
झोप पण होऊन नाही दिली तुम्ही. पाणी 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 तापलंय का?
किती वाजले माहितीये? नाही वाजले किती?
किती? 9 वाजले.
मग उठा, टिफिन तयार आहे, सगळं तयार आहे. मी लवकर चहा ठेवते, पटकन आंघोळ वगैरे करा, बाहेर या. का आंघोळ नेऊ?
तू स्वयंपाक पण झाला?
मग टिफिन भरलाय मी पूर्ण. उठा उठा पटकन. मला तुम्ही काल म्हटले होते ना, उठा पटकन, उठा उठा लवकर उठा, उठा उठा पटकन आंघोळीला जा. किती काम असतं या घरामध्ये. लग्नाच्या अगोदर वाटलं नव्हतं एवढं काम करावं लागतं म्हणून. जिथं व्यवस्थित नाही ठेवलं तिथे खराब दिसतं. आता हे काय रात्रीचं वाटतं. आवडलं का हो तुमचं? आहो टिफिन, आहो कुठे गेलं हे माणूस? आहो आहो, उठा ना. काय तुम्ही हे कोलगेट. उठा आता, उठा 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 उठा. किती वेळ? उठा बरं पटकन.
कसली गडबड असती बरं?
काय कसली गडबड?
अरे मला आंघोळच करू वाटत.
मी केव्हाची आवाज देते तुम्हाला. हे कोलगेट, तिथे ब्रश आहे, ब्रश करा आणि पटकन आंघोळ करा, नाहीतर मी तुम्हाला आंघोळीला घेऊन जाते. पटकन आणि लवकर जा, तिथं सगळेजण वाट बघताय, फोनवर फोन वाजतोय तुमचा. उठा उठा पटकन उठा. दमले का जास्तच?
आंघोळच करू वाटत नव्हती, पण थोडं झोपून द्यायचं की झोप लागले, डोळा एक तर लागत नाही, झोप लागत नाही.
हे बरं आहे, तुम्ही 10-10 वाजेपर्यंत झोपायचं. मी सकाळी 6 वाजता उठून टिफिन तयार केला, मला वाटलं जायचंय तुम्हाला, मी पण निवांत झोपली असते ना मग. उठा ना आता, जा ना लवकर, जा आणि लवकर संध्याकाळी पटकन या.
पाणी तापलं, पाणी ओतलं का?
हो, सगळं तयार आहे. पटकन ब्रश करा आणि लगेच आंघोळ करून घ्या. उठा बरं पटकन, मी चहा ठेवते. कंटाळा आला सगळ्या गोष्टींचा.
होय रे, कुठे आहे तू?
काय हो, इकडे आहे मी.
अरे काय भानगड आहे इथं? किचन मध्ये फक्त मटकी भिजवली, तिथं खायलाच काय नाही, सगळे डबे उचकिले मी. तुझं काय चाललंय?
आवडतीये.
कशासाठी?
बाहेर जायचं ना आपल्याला जेवायला.
म्हणजे स्वयंपाक नाही केला होय तू?
नाही.
आणि करणार पण नाही?
बिलकुल पण नाही, माझी इच्छा नाही आज करायची.
अरे मला भूक लागली कवाची.
ऐका ना, खूप दिवस झाले मी चायनीज नाही खाल्लं.
हं.
चायनीज खायचंय मला, चला ना प्लीज, कंटाळले मी आता.
अरे दिवसभर काम करून दमलोय, मला वाटलं झालं असेल सगळं.
नाही. नाही, चल चायनीज खायचं. आता तोंड नका पाडू बरं.
आता एवढं फ्री बरं आवर तुम्ही.
पटकन. खूप दिवसानंतर चायनीज, नाही तर पप्पाकडे ऑलमोस्ट 8 दिवसातून एखाद्या वेळेस खात होते. चला, मांडला बाबा नवरा एकदाचा. हा, असं 8 दिवसातून एकदा करायलाच पाहिजे. काय रोज ते भांडी धुनी, नुसती स्वयंपाक. कसं आहे ना, एवढं मोठं घर असायला आणि प्रेमळ नवरा असायला पण भाग्य लागतं, जसं की आमचं. तुम्हाला काय वाटतं? नाही, अहो खरंच आहेच खूप प्रेमळ.
अरे बरं झालं तुम्ही आले. माझा एक रील घेता का?
फ्रंटने घ्यायचा बॅकने?
बघा कोणतं चांगलं दिसतो. I guess बॅकनी छान दिसतो. ओ, बॅकनी घ्या.
बॅकने घेऊ.
इथून छान येतोय.
फिल्टर बघा आधीच.
लावा ना कुठलं पण, तशी फिल्टरची काय गरज आहे?
हां हां, चल. रेडी?
हां, व्यवस्थित घ्या.
ॲक्शन. कट काय करायला आला?
तुम्हाला जमतच नाही बाबा काहीच. थांबा, मी लावून देते.
रेडी म्हणलं परत काय? हां, रेडी का? ॲक्शन.
कोणाचं काहीही असू द्या, पण आम्हाला जो भेटलाय ना तर लाखात एकच नंबर आहे. हो की नाही? हो हो की हो म्हणा ना.
झूम करायचा.
हो की नाही तुम्हाला विचारलं होतं ना, हो म्हणायचं ना तुम्ही.
कसं झालाय बघ ना आता. मला काय माहित तू बोलायचं आहे, मला वाटलं रीलच धरायचं आहे फक्त.
पण आम्हाला जो भेटलाय ना तर लाखात एकच नंबर आहे. हो की नाही? हो हो की हो म्हणा ना तुम्ही.
झूम करायचा.
हो का नाही म्हटलं? कोणाचं काही असू. ठीक आहे, जाऊ दे, छान आलाय, चला. आम्हाला जो भेटलाय. आणि काय आहे?
काय?
कपडे कसे घातले तुम्ही? जरा पावडर बिवडर काही असतं की नाही, क्रीम ब्रीम?
अरे तुला कळतं का, दिवसभर दमलेलो आहे मी हीच.
हे बघा इथं किती खराब झालेलं आहे. परफ्यूम नाही, काहीच नाही. काय सांगू या माणसाला. त्याच्यामुळे तुमच्या बॅगमध्ये मी नेहमी परफ्यूम टाकून ठेवत असते.
दिवसभर असा बी गॅरेज असतो, तिथं काय गाड्या आहे? हा,
पण जरा बाहेर येताना चार लोक बघतात आपल्याला, जरा आपण व्यवस्थित राहू.
जेवायला चाललोय, दिवसभर भूक लागली ती नाही दिसत तुला?
टिफिन नव्हता दिला काय सकाळी? दिला होता ना.
टिफिन माझ्या डोक्यातच नव्हतं. मी आले आले म्हटलं फ्रेश होईन आणि जेवण करीन. तू काहीच बनवलं नाही.
जरा आवरा ना व्यवस्थित तुम्ही, चार लोक बघता.
बरं आता काय अडचण आहे, घेऊ मस्त असं बाया फेया मागं सरतो.
हे किती बांधून ठेवलं हातामध्ये. तुम्ही कसं राहता तो?
कसं राहतोय?
जर बाहेर जाताना माणसाने व्यवस्थित दिसावं. कोणी आपल्याला म्हटलं फोटो काढायचं तर आपण आपला फेस फोटोजेनिक तरी असावा बाहेर गेल्यावर.
तुझं वेगळं आहे, तू रील करते, माझा काय काय लांब लांबपर्यंत संबंध येतो.
पण तुम्ही माझा नवरा आहे ना, मग माझ्यासोबत तुम्ही पण चांगले दिसायला पाहिजे की नाही?
मग तुला जर कोणी काय म्हणत असेल, तुला लाज वाटत असेल, मग मी तुटाक जाऊन उभा राहत जाईन.
लाज वाटायची गोष्ट नाही म्हणत आहे मी, पण माझं म्हणणं आहे की थोडंसं व्यवस्थित असावं माणसाने.
चल जेवायची ना, भूक लागली ना? नाही तर इथंच बनव, मी काय लागलं तर घेऊन येतो.
ते पुन्हा मूड चेंज व्हायचा. चला.
हो, काय घ्यायचं इथं बघ, इथं चायनीज आहे, मिसळ आहे. तुला जेवण करायचं असलं जेवण पण कर.
तुम्ही काय घेणार?
मी माझं बघन, तू आलंय बाहेर, तुला काय खायची इच्छा परत म्हणायला नको हे नाही हे नाही ते राहिलं.
मी जे खाण्यासाठी आले तेच घेईल.
काय खायचं?
चायनीज.
ट्रिपल राईस का नूडल घ्यायचे?
काही पण.
एक ट्रिपल राईस. फोन आलाय.
खूप दिवस झाले ना आपण आलो नव्हतो बाहेर.
ना बाहेर यावं असं काय तुला बाहेरचं काय आवडत आहे का एवढं?
हा, खूप वर्ष म्हणजे खूप दिवस झाले ना आपण आलो.
एक मिनिट. हॅलो हॅलो, हा कुठे आहे तू? इथं सम्राट हॉटेलला आहे, येतोय काय? जेवायला आलतो. बरं आलोच मी, थांब तिथं.
कशाला? काही गरज आहे का? तो फोन ठेवा आधी.
काय आलं?
तुम्हाला समजत नाही का? इथे मी तुम्हाला माझ्यासोबत जेवायला आणलं का तुमच्या मित्रासोबत आणलंय?
आपण एवढं काय त्यात?
पण गरज आहे का काही? कशाला दोघात आपल्यात कोणी?
तू दातकडे खाऊस तर एवढं चिडायला काय झालं तुला?
पण काही गरजच नाही ना. मला तुमच्यासोबत वेळ घालवायचा होता, मला तुमच्यासोबत यायचं होतं. काही गरज आहे का त्याला बोलवायची? मित्र मित्र एनी टाइम मित्र, फक्त फोन बस.
अरे तू दातखडे खाऊस तर बोलायला लागली.
दात नाही खाते हो मी तुमच्यावर, पण तुम्हाला समजायला पाहिजे ना.
इथं दिवसभर काम करतो मी, तुला बाकीची माहिती परेशान माहिती का?
लग्न होऊन किती
माझ्यासोबत असते ते. हा कधी आलो, कधी मित्रांच्यात बघितलं मला तू याच्या आधी?
पण असतात ना तुम्ही मित्रांसोबत.
अरे कशाचं काय, तुला फक्त ना फक्त तुला चान्स पाहिजे बोलायला.
मग मी आता नाही, मी आता आणला ना तुम्हाला.
तुला एक काम कर, हे बघ माई बुकच गेलेली, तुला काय खायची ना ते खा आणि बाहेर ये, मला नाही खायचं जा.
20 रुपये होय, आणि तुम्ही जेवत नाहीये.
20 रुपये आहेत का ते? नाही धर सगळे, तुला काय खायची ना ते अख्खं हॉटेल का
काय बरं एवढं? अरे तुम्हाला कळतंय का तुम्ही का चाललेत?
ते तुला तुला इथं कालवा करू नको, इथं माणसं ओळखीचे आहेत बरं का माझ्यापाशी. तुला हुजत घालाय सवय नाही, तुला खायची ना ते खा, मला नाही खायचं.
हे पैसे आणि चला.
हा मला नाही फरक पडत त्याने काय.
गेले का नव्या नवरीचे 4 दिवस? अरे तुम्हाला काय म्हणते मी, ऐका तर तुम्ही.
काय ऐकायचंय, ऐकायचं काय विषय येतोय? तू माझ्यावर एवढ्या दात खड्या खाऊस तर तू बोलत, फक्त हाणायची राहते नवरा आहे म्हणून हाणायचं नाही तर दुसरं असतं हाणायचं सोडलं नसतं तू.
मला तसं नाही म्हणायचं. अरे खाऊन घेऊ ना आता. ऐका ना, मी घरी काही बनवलेलं नाहीये आणि आता इथं आलो तर खाऊन तर घेऊ ना.
काय काय हो हे बघ, मला मला जेवायचीच गरज नाही, मला मी आपलं काही बी खाईन नाही तर राहिलो उपाशी.
माझं फक्त एवढं म्हणणं होतं की आता आपण आलो होतो ना, एवढ्या महिन्यानंतर आपण इथं जेवायला आलो होतो, मग कशाला त्यांना बोलवायचं? काही गरज आहे का?
काय एवढा काय फरक झाला तुला एवढा अर्थ? मला एक शब्द बोलायचा नाही, मला बोलायचंच नाही.
काय फरक आहे? नाही नाही नाही, काय फरक झाला म्हणजे? इथं मी
तुला पर येण्यापासून प्रॉब्लेम होता, हे असले कपडे घातले येण्यापासून प्रॉब्लेम आहे तुला. नेमकं अडचण काय आहे? माझ्या एवढी अडचण असेल ना तर मला सांगू नको तू, तुला तुझ्या पद्धतीने बघ.
काय सांगू नको.
तू चावी सोड बरं का.
तुला यायचं तू एक माय हो, तू माझ्याबरोबर बोलली नाही तर जमन, पण आहे ना मला ते असलाय सकाळ संध्याकाळ झोपताना उठताना तसलं नाही माझ्या पाहिजे. मला काही ऐकायची मनस्थिती नाहीये.
एवढा राग आहे, येईल मला.
एवढा राग आहे, एवढा राग आहे. अरे रागच अरे एवढं टेन्शन असतं मला ऑलरेडी.
एवढा राग येतो तुम्हाला?
तुझं मस्त एवढी सच आहे, पण मला वाटतं तुझ्यापाशी आल्यावर तर शांत होईन मी. तू तरी चांगलं बोलशील, बाकीच्यांचं काय? बाकीचे म्हणायला नाही समजून घेणार, तू तरी घेशील असं वाटतं ना.
मग मी समजून नाही घेत का तुम्हाला?
काय समजून घेते घंटा तू? इथं मला काय काय केलंय मला माहित नाही तू.
अरे माझी एवढीच इच्छा होती की आपण दोघांनी
मी फक्त एवढं म्हणलं लगेच दातखडे असं असं खाऊन दातखडे खाते.
बरं बरं बरं, चला घरी, चला घरी चला. नाही खायचं मला काही, चला. ऐका ना,
काय ऐकायचंय, काय ऐकायचंय?
बरं सॉरी ना, तुमची इच्छा आहे ना त्यांना बोलवायची, बोलवा त्यांना.
आता कुठं?
सॉरी सॉरी ना, ऐका ना, सॉरी ना, सॉरी ना, सॉरी ना.
आता उठून आलो, आता मी नाही येणार. ते येडा आणून येईन.
पाय पडू, कान पकडू, उठबस टाकू?
आधी झक मारायची आणि परत मग हे करायचं.
काय बरं असं काही पण नका बोलू बरं, मला नाही आवडत ते बोलायचं.
कुठं काय? हा तुला नाही आवडत, तुला हे बरं आवडत तिथं दातखड्या खायला. बारीक असतं तर मला तू एखादी कानाखाली आणली असती तू.
बरं सॉरी ना, आता पाया पडू का, कान पकडू, उठबस टाकू का इथं? टाकू टाकू?
ती बोलायला चांगलं नाही गबस. इथं ते लोक बघत येत काय.
मग आता शांत व्हा ना प्लीज, शांत व्हा ना.
आधी आधीच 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 नीट राहा.
बरं शांत व्हा आता, बस बस.
किती किती टेन्शन असतं माणसाला. माणूस म्हणतं
बरं सॉरी ना, चला आता बोला त्यांना, खाऊ आपण. बरं सॉरी ना, चला ना, पुन्हा खाऊया ना आता.
हे हे बघ आजचे दिवस माझ्यावर बोलू नको, एक तर डोकं गरम आहे माझं.
ऐका ना प्लीज ना, सॉरी ना, सॉरी सॉरी सॉरी. बरं ना ऐका ना आता, बस ना.
या आता मी तिथं डबल त्या जागेवर जाऊ शकत नाही, दुसरीकडे बघू. नाही तर मला तुला एक कळत नाही करा, किती टेन्शन असतं मला. विचार किती असते तू नुसतं हे नाही, तू विचार कर, रूम भाडं भरायचं, तू स्वयंपाकाला तिथं काय आणायचं, ते काय फ्लॅटला काय कमी भाडं आहे का? हसा काय ते? अरे मला तुला खिशात माझ्याकडे पैसे आहेत का बघते का कधी? बघितलं का तू मनाने? मी तुला मागच काय म्हणलं काहीतरी बघ तू, बघितलं का तू? काय काम बघितलं तू? वाटतं मला पण, मला बी काही भावना आहेत ना.
बरं मग मी काय करू, तुम्ही सांगा ना काय.
काय करू माझे डोक्यात दगड घाल माझ्या, मग काय करायचं सांगते.
बघू का दगड? बघू, घालू?
नाही घालावंच लागणार.
<laughs> बस ना आता.
सिरियसच नाही तुला.
थुका ना राग, बस की आता, किती भांडणार?
भांडत नाही.
माझ्या पोटात कावळे ओरडताय बरं,
नाही मला काय लागतच नाही खाली, मी हवेवर जगवतोय.
माझ्या पोटात कावळे ओरडताय ना.
बस मी फक्त नाही बोलणार नाही एक शब्द.
दुसरीकडे जायचं का?
बोललं की भांडणं होते,
काय बरं,
बोललं की बोललं काय तर निघत.
काय भांडणं नाही होत,
हा.
बोलणार नाही असं नाही म्हणायचं.